अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ दे आणि आरोग्यदायी जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी पूनम पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आज या व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे. तर घरातील सुखशांतीसाठी हे उपाय तुम्ही नक्की करून पहा किंवा हे 5 उपाय तुम्ही लक्ष्मीकारकसाठी नक्की आहेत, तर ऐश्वर्यप्राप्तीसुद्धा तुम्हाला होऊ शकते. तर ते उपाय कोणते आहेत तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप करू नका. तर घरात लक्ष्मीकारक किंवा ऐश्वर्यप्राप्तीसाठी हे 5 उपाय आहेत, ते तुम्ही करायचे आहेत. तर ते पहिला उपाय कोणता आहे? तुमच्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये एक कलश पाण्याचा भरलेला नित्यनेमाने ठेवलाच पाहिजे, त्याची नित्यनेमाने पूजा केली पाहिजे आणि त्याच्यामधील मंगळवार किंवा शुक्रवारी पाणी बदलायचं आहे किंवा पौर्णिमा किंवा पौर्णिमेला बदलायचं आहे. असे केल्याने जे पण तुमच्या घरावरती संकट किंवा दुःख दारिद्र्य येतं ते कलश आपल्यावरती घेतो. आणि दुसरं म्हणजे काय, तुमच्या घरात कासवाचे जे तोंड आहे ते तुम्ही उत्तर दिशेला करून ठेवा, म्हणजे तुमच्या घरामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत जाते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ किंवा कृष्ण किंवा विठ्ठल आणि हे जर असतील तर तुम्ही त्यांना तुळस अर्पण करा. त्यांना तुळस, विष्णूला वगैरे तुळस ही खूप प्रिय असल्यामुळे तुमच्या घरात जर तुम्ही तुळशीपत्र वाहिलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते. चौथी गोष्ट म्हणजे आपण सकाळ संध्याकाळ देवाजवळ दिवाबत्ती करतो तेव्हा आपण घंटानाद करतो तेव्हा शंखाचा सुद्धा आवाज केला पाहिजे. असं तुम्ही नित्यनेमाने सकाळ संध्याकाळ रोज करा. असं केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास अखंड राहतो. नंतरला तुम्ही पाचवी गोष्ट म्हणजे तुळशीपत्र स्त्रियांनी कधीही तुळशीपत्र तोडू नये आणि जर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पुरुषाकडून करून घ्यावे. एवढे केल्यास तुमच्या घरामध्ये नक्कीच म्हणजे नक्कीच घरातील दारिद्र्य नाहीसं होतं आणि लक्ष्मी प्राप्ती तुमच्या घरामध्ये येऊ शकते. आणि आपण सकाळ संध्याकाळ जेव्हा पण दिवाबत्ती करतो तेव्हा दिवा लावताना शुभम करोती कल्याणम हा मंत्र बोलायला विसरू नका. आणि सकाळ संध्याकाळ तुम्ही लक्ष्मी ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्राचा जप करा 108 वेळा. तुमच्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होईल. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.